Welcome to Kamal Garments, main road, Saikheda या आपल्या शॉपमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. सो नेहमीप्रमाणे सुंदर ट्रेंडी असं कलेक्शन आपण आपल्या शॉपमध्ये ठेवत असतो आणि तेच कलेक्शन मी तुमच्या सोबत सुद्धा शेअर करत असते. सो असे नवनवीन कलेक्शनसाठी तुम्ही जर अजून कमल गारमेंट्स ह्या आपल्या चॅनलला जर फॉलो केलेलं नसेल तर पटकन फॉलो करून घ्या की जेणेकरून असं सुंदर कलेक्शन सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. सो आजचं कलेक्शन सुद्धा असंच ट्रेंडी आहे, जे की आहे वेडिंग स्पेशल पैठणी पॅटर्न. आणि पैठणी म्हटलं की लग्नासाठी आपल्याला हवीच असते आणि त्यात आरीवर्कचं ब्लाऊज म्हणजे एकदम सुपर. सो आजचं कलेक्शन आहे कडियाल पैठणी विथ स्टोन वर्क आहे आणि त्याचं जे ब्लाऊज आहे ते असणार आहे आरी वर्क मध्ये. यात कलर सुद्धा खूप सुंदर आहे. ते बघण्याच्या अगोदर आपण ही साडी बघून घेऊया. बघू शकता तुम्ही, सुंदर अशी कडियाल पैठणी, त्याचा हा आहे पदर. पदर बघा तुम्ही, अतिशय सुंदर आणि फिनिशिंग बघू शकता. बॅक साइडला पण सेम फिनिशिंग आहे आणि फ्रंट साइडला सुद्धा सेम फिनिशिंग असणार आहे. आणि हे जे स्टोन वर्क आहे ते सुद्धा अतिशय सुंदर शायनी असं स्टोन वर्क आहे. ओव्हरऑल तुम्हाला पदराला सुद्धा बघायला मिळणार आहे. त्याचप्रमाणे पूर्ण साडीमध्ये सुद्धा स्टोन वर्क असणार आहे. चला तर ही साडी ओपन करून बघूया. आणि याचे काठ बघा किती सुंदर आहेत, एकदम ब्राईट कॉन्ट्रास्ट मध्ये असं बॉर्डर आहे त्याला. आणि हा आहे साडीचा मधला पोर्शन. बघू शकता तुम्ही, अतिशय सुंदर अशी साडी आणि कलर बघा किती सुंदर आहे. सो ही डिझायनर, ही जी स्टोन वर्क आहे, ही जी मिररची जी प्रिंट आहे ती ओव्हरऑल साडीला बघायला मिळणार आहे. सो बघा ही साडी मोरपंखी कलर आणि मोरपंखीला तुम्हाला कॉम्बिनेशन असणार आहे रेडचं. अतिशय सुंदर असा पीस आहे आणि लांबी रुंदी तुमच्या समोर आहे. पूर्ण 6.5 मीटरची साडी आहे आणि याच्यामध्ये तुम्हाला माहित आहे की आरीवर्कचा ब्लाऊज आहे. साडीच बघा किती मोठी आहे. आणि हा असणार आहे साडीवरचा ब्लाऊज पीस, जो की आहे पूर्ण बघू शकता ही जी डिझाईन आहे मोराची डिझाईन आहे आणि ही जी डिझाईन आहे ती तुम्हाला स्लीव्ज वरती आहे. आणि त्याचप्रमाणे त्याच्या बॅक साइडला सुद्धा तुम्ही बघू शकता. हे बघा, ही जी डिझाईन आहे ही बॅक साइडचा जो आहे हा गळा आहे आणि ही जी स्लीव्हचे आहे ही डिझाईन आहे. सो चला पटकन यातले कलर्स बघूया. कलेक्शन कसं वाटतंय कमेंट करून नक्की सांगा. वाव, सुंदर असा डिफरंट युनिक असा कलर आहे जो की आहे अंजेरी कलर, फिरता कलर आहे. बघू शकता गोल्डन विथ मेहंदी अंजेरी कलर आहे आणि त्यालाच कॉन्ट्रास्ट असं कॉम्बिनेशन आहे रेडचं. तुम्हाला जो कलर पाहिजे असेल त्याचा स्क्रीनशॉट घेऊन खाली बुकिंग नंबर आहे त्याच्यावरती तुम्ही पाठवू शकता. साडीची प्राइस सुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे.
वाव, सुंदर असा रॉयल ब्ल्यू कलर. कलर बघा किती छान आहे. सर्वच्या सर्व डार्क कलर्स आहेत आणि याला सुद्धा कॉम्बिनेशन असणार आहे रेडचं. नेक्स्ट कलर तुम्ही बघू शकता. वाव, हा कलर किती ट्रेंडी असतो. डार्क असा बॉटल ग्रीन कलर आणि त्याला कॉम्बिनेशन असणार आहे रेड कलरचं. जो काही कलर तुम्हाला आवडतो पटकन स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअप नंबरवर पोहोचवा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर पटकन लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you so much.